येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला महाराष्ट्राच्या अर्थात हडपसर विधानसभेच्या निवडणुकीच्या मतदानाला सामोरं जायचं आहे हडपसर विधानसभा मतदारसंघातल्या नागरिकांनी नेमका काय निर्णय घ्यायचा आहे आणि का म्हणून या ठिकाणी प्रशांत सुदाम जगताप या नावासमोरचं तुतारी वाजवणाऱ्या मनुष्यासमोरचं बटन दाबायचं आहे हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे या ठिकाणी निवडणुका येतात निवडणुका जातात कुणीतरी नगरसेवक होतं कुणीतरी आमदार होतं कुणीतरी खासदार होतं पण नेमकं तुम्हाला काय मिळतं हे ठरवणारी ही निवडणूक आहे मागच्या पाच वर्षापूर्वी तुम्ही या मतदारसंघातून एक आमदार निवडून दिला खूप विश्वासाने निवडून दिला कारण की त्यांच्या फोटोच्या मागे एक या राज्याचं एक देशाचं सगळ्यात विश्वासाचं नाव आणि एक विश्वासाची प्रतिमा होती आणि त्यांचं नाव आहे मान्य शरदचंद्रजी गोविंदरावजी पवार त्यांच्या फोटोला बघून तुम्ही त्या ठिकाणी त्या आमदारांना निवडून दिलं ती पावसातली सभा बघून तुम्ही त्या ठिकाणी त्यांना निवडून दिलं कारण की तुम्ही त्यांचं दोन हजार चौदाला डिपॉझिट जप्त केलं होतं पण दोन हजार एकोणीसला एक करिश्वा झाला या पवार साहेबांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिला ज्यांनी ज्यांनी या साहेबांच्या बरोबर गद्दारी केली आणि एक वादळ या राज्यामध्ये निर्माण झालं आणि त्या ठिकाणी त्या पावसाच्या सभेनंतर ते मतदान झालं आणि त्या मतदानामध्ये तुम्ही फक्त पवार साहेबांचा चेहरा बघून त्या आमदाराने निवडून दिलं पण नेमकं काय झालं असं की मागच्या एक सव्वा वर्षापूर्वी त्याच साहेबांना सोडून जाण्याचं पाप त्या आमदारांनी केलं आणि मी या ठिकाणी आज उमेदवार म्हणून नाही तर त्या या शहराचा तत्कालीन शहराचा अध्यक्ष म्हणून जी पूर्वीची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी होती त्या पार्टीचा अध्यक्ष म्हणून एक साक्षीदार म्हणून या ठिकाणी सांगतो या ठिकाणी मान्य अंकुशांना काकडे या मंचावर आहेत मी आणि त्या ते दो या दोन गोष्टीचे साक्षीदार आहेत की या शहर या शहरातल्या आणि या जिल्ह्यातल्या आमदारांना कोणी फोन केले तर मान्य चेतन तुपे यांनी कॉल केले त्यांनी त्याला सांगितलं ज्या वेळेस ही फाटाफुटी चालली होती ज्या वेळेस आमदारांनी ठरवायचं होतं की इकडे जायचं का तिकडे जायचं या ठिकाणी पवार साहेबांच्यावर राहायचं का दुसऱ्या गटात जायचं त्याच्या त्याच्यामध्ये मोलाची कामगिरी बजावली आणि त्यांनी सांगितलं की आता पवार साहेबांचं वय झालेलं आहे तुम्हाला अजितदाची या ठिकाणी साथ द्यावी लागल या ठिकाणी मान्य अशोक बापू पवारचे शिरूर शिरूर विधानसभेचे आमदार आहेत आणि आता उमेदवार आहेत त्यांच्याकडे त्या संदर्भात रेकॉर्डिंग आहे त्यांनी ते सांगतील की होय याच आमदारांनी त्यांना कॉल केला होता की तुम्ही पवारसाहेबांची साथ सोडा कारण की अजितदाची पुढची वीस वर्ष तुम्हाला कर्तबगारीची मिळणार आहे मला त्यांना सांगायचं आहे साहेबांना तुम्ही जातीमध्ये मोजू नका साहेबांना तुम्ही धर्मामध्ये मोजू नका आणि साहेबांना तुम्ही वयामध्ये कधीच मोजू नका कारण की साहेब हे साहेब आहेत हे साहेब हे साग़े साहेब आहेत साहेब एखाद्याला निर्माणी करू शकतात त्याला त्या ठिकाणी खाली बसू शकतात त्याच्यामुळे ज्यांनी साहेबांचं वय काढलं साहेबांचे किती दिवस शिल्लक राहिले अशी भाषा केली त्यांना या ठिकाणी घरी बसवायची या ठिकाणी वेळ आलेली आहे मी पुन्हा एकदा सांगतो या ठिकाणी प्रशांत जगताप आमदार व्हावा म्हणून ही निवडणूक लाई तर हाडप सरवर या ठिकाणी या देशाला स्वातंत्र्य मिळाले पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली राज्याची एक या राज्याची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठ साली तेव्हापासून आजपर्यंत जे जे आमदार या मतदारसंघात झाले त्या कुठल्याच आमदारीने आपल्या पक्षाबरोबर आणि नेत्याबरोबर गद्दारी केली नाही मी तर शिवरकर साहेबांचं सा कौतुक करतो की त्यांच्या डी एन ए मध्ये या ठिकाणी काँग्रेस आहे त्यांच्याकडं खूप खूप साऱ्या अशा ठिकाणी ऑपॉर्च्युनिटी आल्या पण त्यांनी सुद्धा कधी गद्दारी केली नाही पण दुर्दैवाने आमदारांनी गद्दारी केली आणि म्हणून वीस तारखेला तुम्हाला निकाल घ्यायचा आहे ही निवडणूक राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी नाही ही निवडणूक आहे स्वाभिमान विरुद्ध गद्दारी आणि म्हणून गद्दारी काढून आपण या ठिकाणी आपल्याला स्वाभिमानाला जिंकू द्यायचंय आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो की वीस तारखेला तुम्ही मला या मतदारसंघातून विधानसभेवर जाण्याची संधी द्या खूप साऱ्या गोष्टी आहेत दहा जून एकोणीशे नव्याण्णव पासूनचा मी पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे आणि या या सगळ्या कार्यकाळामध्ये मी कधी या ठिकाणी गद्दारी केली नाही जे समोर आहेत त्यांनी त्यांची पहिली गद्दारी नाही दोन हजार चार साली सुद्धा त्यांनी या ठिकाणी मान्य बाळासाहेबजी शिवरकर यांच्या निवडणूक लढवली हे पवार साहेब आहेत की त्या ठिकाणी त्या का या म्हणजे त्याच्या त्यांच्यामध्ये दानत्व आहे त्यांनी त्यांना दोन हजार सहा साली पुन्हा या ठिकाणी पक्षामध्ये घेऊन दोन हजार सात साली उमेदवारी दिली त्यावेळेस ते माझे मित्र विद्यमान नगरसेवकांनी त्यावेळेस ते विद्यमान उपमहापौर निलेशी मागरांना शांत बसावं लागलं पण त्या ठिकाणी त्यांना संधी देत असताना पवारसाहेबांनी व्यापक विचार केला ती या ठिकाणी आठवण ठेवण्याचं काम त्यांनी केलं नाही मान्य माउरी तुपे जे या ठिकाणी स्वर्गीय रामभाऊजी तुपे यांचे वारसदार आहेत त्यांनी मला एक चिठ्ठी दिली साहेबांना दिली नाख्या मंचावर पण दिली आणि ती चिठ्ठी स्वतः राम या ठिकाणी माऊलीजी तुपे यांनी लिहिले की काय लिहिलं त्यांनी चेतन आणि त्यांच्या परिवारासाठी साहेबांनी काय केलं आणि याच्यामध्ये त्यांनी आहे की विठ्ठल तुपे स्वर्गीय विठ्ठलजी तुपे यांना खासदार केलं चेतनजी तुपे यांना पवारसाहेबांनी महापालिकेचं तीन वेळा नगरसेवक केलं पवारसाहेबांनी चेतन तुपे यांना पुणे महानगरपालिकेच्या शहर सुधारणा समितीचा अर्थात टाउन प्लॅनिंगचा अध्यक्ष केलं पवारसाहेबांनी चेतन तुपे यांना महानगरपालिकेचे विरोधी पक्ष नेते केलं चेतनजी तुपे यांना पवारसाहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शहराचा अध्यक्ष दिलं आणि पवारसाहेबांनी या चेतनुबेनं रयत शिक्षण संस्थेचं पश्चिम महाराष्ट्राचं अध्यक्ष केलं आणि या चेतन या चेतन दुपेनं पवार साहेबांनी या मतदारसंघाचा आमदार सा केलं आणि तेच चेतन तुपे पवार साहेबांना वयाच्या त्र्याऐंशी वर्षामध्ये संघर्ष काळामध्ये सोडून गेलेत त्याच्यामुळे तुम्ही ठरवायचं आहे की हा मतदारसंघ गद्दारीला या ठिकाणी नका काढणारा आहे का या ठिकाणी स्वाभिमान पुढे नेणारा आहे त्यामुळे या ठिकाणी वीस तारखेला तुम्ही ही गद्दारी काढून स्वाभिमानाला जिंकू द्यावं ही तुम्हाला या ठिकाणी मी नम्रतेची विनंती करतो आज हे सगळं सांगत असताना मला आपल्याला सांगायचं आहे महाराष्ट्राची संस्कृती राहिली आहे की आईवडिलांचा सन्मान ठेवायचा आईवडिलांचं वय मोजायचं नसतं या ठिकाणी आईवडिलांचे सांभाळ करायचा असतो दुर्दैवाने एक पिढी अशी जिथं जन्माला आली आहे जी आईवडिलांना वय झाले म्हणून त्या ठिकाणी बाजूला सारायला निघाली आहे ती संस्कृती या ठिकाणी चुकीची जी काही येऊ घातलेली आहे त्याच्यावर कुठेतरी घाला घालायचं काम करायचं काम हे वीस तारखेला आपण करायचं आहे आणि म्हणून या ठिकाणी मी तुमच्याशी आज संवाद साधतोय आज हे होत असताना आपल्यासमोर मला सांगण्यासारखे बरेच मुद्दे आहेत पण मला या ठिकाणी योगेश बापूंचाच का मुद्दा पुढे न्यायचा आहे आपण या पाच वर्षात काय पाहिलं तर त्या ठिकाणी नाचा पाडा वाचणारा आमदार पाहिला आपण या ठिकाणी काय पाहिलं तर या ठिकाणी संपर्क नसणारा आमदार पाहिला आपण या ठिकाणी दिलीप बाबा काय पाहिलं तर या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये घरी बसून फेसबुक लाईव्हद्वारे त्या ठिकाणी आपला का मतदारसंघ सांभाळणारा आमदार पाहिला फील्डवर नाही पण या ठिकाणी कुठेतरी फेसबुकच्या माध्यमातून का आपला मतदारसंघ सांभाळणारा आमदार पाहिला आणि म्हणून ही सगळं गोष्टी ही सगळ्या गोष्टी दुरुस्त करायच्या असतील तर मात्र तुम्हाला आमदार बदला यावा लागेल तुम्हाला था। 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 या ठिकाणी परिवर्तन करावं लागेल आज हडपसर मतदारसंघात खूप सारे प्रश्न आहेत आज हडपसर मतदार मतदारसंघामध्ये ट्रॅफिक जामचा खूप मोठा नका प्रश्न आहे या मतदारसंघामध्ये कोयता गँगचे चे नका खूप सारे गुन्हे दाखल झालेले आहेत या मतदारसंघामध्ये ड्रग्स विषय खूप या ठिकाणी आयरावर आलेत या मतदारसंघामध्ये कचरा प्रकल्पाने थैमान घातलाय मगरबट्टा सिटीपासून पासून रामटेकडी वैदवाडीच्या परिसरातले सय्यद नगरमध्ये मोहम्मदवाडी आणि ससाने नगर काळे बड काळे बोराटेनगरमध्ये मंडळी या कचऱ्याच्या त्रासाला कांडाळलेली आहे आणि या सगळ्या कार गोष्टीला कारणीभूत आहेत तर आमदार आणि म्हणून या आमदाराला घरी बसवण्याचं काम आपण आहे पाणी टंचाईचं जे आव्हाने सांगितलं ती गोष्ट खरी आहे की सकाळी तीन वाजता पाणी येतं दोन तास पाणी येतं आणि त्या ठिकाणी परत पाण्यासाठी कधी कधी दोन दोन दिवस या ठिकाणी चक्रा मारावं लागतात पण हे होत असताना याच माळवाडीतल्या लोकांनी याच हाडवसर मतदारसंघातल्या लोकांनी ज्यांना नगरसेवक केलं ज्यांना आमदार केलं ज्यांच्या घरी खासदारकी दिली त्यांना मागच्या बावन्न वर्षामध्ये पाण्याचा प्रश्न सोडत आला नाही मग या ठिकाणी मांजरी असेल केशव नगर असेल मुंडवा असेल किंवा कात्रज कोंडवा कुद्रुक कोंडवा खुर्द मधल्या नागरिकांनी विचार करायचा आहे ज्यांच्या घरात नगरसेवक पदानी आमदार आणि खासदारकी असताना ज्यांना स्वतःच्या घरापासून पाचशे मीटरच्या अंतरावरचा पाणी प्रश्न सोडवता आला नाही त्यांच्याकडे पुन्हा पाच वर्षाची सत्ता द्यायची का याचा निर्णय घेण्याची या ठिकाणी वेळ आलेली आहे आणि तुम्ही तो निर्णयाचा वेळ घेताल ही सुद्धा मला तुम्हाला विनंती करायची आहे मला तुपे परिवाराला आणि हडपसरमधल्या बांधवाने एक विनंती करायची थोडं आपण गावकी भावकीच्या या सगळ्या विषयातून बाहेर पडलं पाहिजे कारण की प्रत्येक वेळेस नगरपालिके महानगरपालिकेची आमदारकीची निवडणूक आली की त्या ठिकाणी एखाद्या माणसाच्या डोळ्यात आसरू येतात सगळ्या मिटिंगा बोलवल्या जातात की तुम्ही या ठिकाणी आज माझ्यासाठी उभं राहा आणि प्रत्यक्ष ज्यावेळेस महानगरपा पुढची महानगरपालिकेची निवडणूक आबा येईल त्याच मान्य समीर अण्णा तुपे असतील मान्य दिलीप बाबा तुपे असतील मान्य प्रशांत मामा तुपे असतील मान्य दिलीपजी शंकर तुपे असतील या मंडळींना त्या ठिकाणी बरीच नावं आहेत ज्यांची नाव कुमार तुपे असतील यांना सांगितलं जातं की आता तुमचा विचार होणार नाही त्याच्यामुळं आता हे समजून घेण्याची गरज आहे की मनी ऑर्डर फक्त एकाच घरात येते जप्ती मात्र सगळ्यांच्या घरात जाती त्याच्यामुळे मनी ऑर्डरवाल्याला सांगा की आता इथून पुढे जप्ती चालणार नाही त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडावं लागल या मतदारसंघाचा अभ्यास नसणाऱ्यांना मला सांगायचं आहे जा। की या मतदारसंघाची आजची हा जिल्ह्यातला सगळ्यात मोठा मतदारसंघाचा नका मतदारसंघ आहे आज या मतदारसंघाची मतदारसंख्या सहा लाख अठ्ठावीस हजार नऊशे नव्वद आहे आणि तरी असताना याच्या या मतदारसंघामध्ये तब्बन्न चोपन्न टक्के मतदार हा या ठिकाणी मायग्रेट आहे म्हणजे तो राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेला आहे त्याचबरोबर देशातल्या सगळ्या राज्यामधून आलेला आहे आणि तरी सुद्धा या ठिकाणी घरचा आणि बाहेरचा वाद लावला जातोय आणि त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे जे इथं बसलेले नागरिक आहेत जे हडसर मतदारसंघातले आहेत जे नगर जिल्ह्यातून आलेत जे या ठिकाणी जळगावमधून आलेत जे या ठिकाणी कुठेतरी नका उस्मानावादवरून अर्थात धाराशिवहून आलेत मराठवाड्यातून आलेत कोकणातून आलेत विदर्भातून आलेत जे शिक्षणाच्या निमित्तानं आले नोकरीच्या निमित्ताने आले व्यवसायाच्या निमित्ताने आले त्यांना सांगा की या ठिकाणी बाबांनो तुम्हाला या ठिकाणी कुठेतरी घुरीत धरलं जाते तुम्हाला तुमची जात तुमचं गाव या ठिकाणी विचारलं जाते तुम्हाला या ठिकाणी सांगितलं जाते की तुम्ही या ठिकाणी पोट भरायला आलेला आहात तुम्ही फक्त इथं नोकरीसाठी आलेला आहेत त्याच्यामुळे तुम्हाला इथं नका नगरसेवनाचा अधिकार नाही आमदार होण्याचा अधिकार नाही अशाला त्यांची जागा देखावण्याची गरज आहे साडेतीन लाख मतदार हा या ठिकाणी या जिल्ह्याच्या बाहेरचा या मतदारसंघात राहतो त्यांना तो अधिकार आहे की त्यांनी हाडवसरमध्ये या ठिकाणी घर घेतलंय त्यांची मतदार नोंदी इथं आहे त्यांच्या मुलाचं आणि बाहेरचा वाद लावतोय त्याला मात्र सांगा की आमचे स्वर्गीय अण्णासाहेब मगर यांनी खेड लोकसभा मतदारसंघाचं या ठिकाणी खासदारकी सुद्धा भूषवली त्याच अण्णासाहेब मगरांनी या ठिकाणी पिंपरी चिंचवडची निर्मिती केली त्याच्यामुळं घरचा आणि बाहेरचा वाद लावणाऱ्यांनी इथून पुढं मात्र असा जर वाद लावला तर हीच मंडळी त्यांना धडा शिकवते बाबतीत माझ्या मनात शंका नाही हे सुद्धा समजून घेण्याची गरज आहे मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो पवार साहेबांनी या सगळ्या गोष्टीमध्ये आमच्या सारख्या कार्यकर्त्याच्या पाठीवर हात ठेवला आणि ते ठेवत असताना हडवसर मतदारसंघातल्या नागरिकांनी ही गोष्ट समजून घेण्याची गरज आहे आबा योगेश बापू निलेश दादा बंडू तात्या गायकवाड या सगळ्यांनी समजून घेण्याची गरज आहे की आज पवार साहेबांच्या मुळे शेजारचा वडगाव शेरी मतदारसंघामध्ये भामा पाणी हे राज्यामधला हा पहिला एकमेव हो रवींद्रांना कुठेतरी नका नवा पर्याय होता की या शहराला खडकवासला वरसगाव तर पानशेत आणि टेमकर मधून पाणी मिळतं त्याच पवार या ठिकाणी केंद्रातून पैसे दिले जेनिया मधून आणि खेड तालुक्यातलं भामासखेड मध्ये सव्वा दोन टी एम सी पाणी हे वडगाव शिरीला देण्यात आलं वडगाव शिरीला या चार धरणाचं पाणी मिळत असून त्या एका धरणातून वडगाव शिरीची तान भागते मी त्याच पवारसाहेबांचे साक्षी या ठिकाणी सांगतो हडस्कर मतदारसंघातला पाणी प्रश्न संपवण्यासाठी आदरणीय पवारसाहेबांच्या पुढाकाराने मी मुळशी धरणात तीन टी एम सी पाणी आणून इथला पाणी प्रश्न संपवेल हा शब्द पवार उपस्थिती या ठिकाणी देतो त्याच पवार साहेबांनी आणि मंचावर उपस्थित असणाऱ्या वंदना ताईंनी आणि माझ्या या ठिकाणी नेत्या मान्य सुप्रेताईंनी मी महापौर असताना ज्या मेट्रोचा प्रवास या शहरामध्ये पुणे महानगरपालिका पिंपरी चिंचवडनी ठरावाच्या द्वारे दोन हजार चार साली चालू केला दिलीप बाबा सुद्धा त्यावेळेस सभागृहात होते तो प्रवास या ठिकाणी दोन हजार चार ते सोळा सालाभर चालू राहिला तब्बल बारा वर्ष प्रवास चालू झाला पवार साहेबांनी मला पंचवीस फेब्रुवारी दोन हजार सोळाला या ठिकाणी शहराचं महापौर दिलं मी सातत्याने सुप्रियाताईंच्या वंदनाताईंच्या टचमध्ये होतो ती पुढच्या पाच सात महिन्यामध्ये फाईल हल्ली आणि पवारसाहेबांच्या साक्षीनी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभे उपस्थितीमध्ये शुभ असते डिसेंबर दोन हजार सोळाला पुणे शहराचा महापौर असताना प्रशांत जगताप असताना त्या ठिकाणी या शहराला या ठिकाणी मेट्रो आहे पुन्हा शब्द देतो की या मतदारसंघाला मेट्रो आम्ही देऊ पवारसाहेब या ठिकाणी केंद्रासमोर हट्ट करून तुम्हाला या ठिकाणी ही मेट्रो नवीन मिळून देतील भैरवन आला ते या ठिकाणी पाठ अर्थात लोणी काळवरपर्यंत दुमजली उड्डाणपूल आम्ही या ठिकाणी करून ही बाहेरची ट्रॅफिक बाहेरच्या बाहेर देऊन पहिल्या मजल्यावर का या ठिकाणी पुण्याची मेट्रो अर्थात हडपसरची मेट्रो आणि दुसऱ्या मजल्यावर बाहेरची ट्रॅफिक जाऊन या मतदारसंघातली ट्रॅफिक जामची समस्या दूर करू हा शब्द या निमित्ताने दे देतो कातर चौकातली नाम मान्य नवेशजी बाबर आणि या ठिकाणी कात्रस कृती समितीची जी मागणी आहे त्या मागणीप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी से ग्रेट सेपरेटर करून त्याचबरोबर उड्डाणपलाचं जाळं व्यवस्थित उपस विकसित करून कात्रस प्रश्न मार्गी लावू कातरस विकास आघाडीचे सगळे मुद्दे आम्ही नवेशजी बाबर यांच्या या ठिकाणी संमतीने आणि पवार साहेबांच्या साक्षीने या ठिकाणी स्वीकारतो आणि तिथे शब्द पूर्ण करण्याचा शब्द देतो त्याचबरोबर तिथं शिवसृष्टीच्या का धर्ती व हो। या ठिकाणी शिवप्रताप गाथा हा प्रकल्प उभारून छत्रपती शिवाजी महाराजांनी जो देशाला संदेश दिला कात्राचा घाट कसा दाखवला जातो त्या कात्रच्या घाटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण स्मारक तयार केलं जाईल हा शब्दसुद्धा या निमित्ताने देऊन या ठिकाणी तुम्हाला या संदर्भामध्ये हडपसर मतदारसंघातल्या नागरिकांची जी कुचंगणा होती ती कुत्संबा दूर करण्याकरता मान्य बाळासाहेबजी शिवरकर मान्य दिलीप बाबा तुबे मान्य सबीर शेतुबे मान्य प्रवीण जी तुबे मान्य निलेशदा मगर मान्य बंडू दादा गायकोड आणि योगेश बाबू ससने यांच्या विजयरावजी देशमुख यांच्या साक्षीनिमित्त सांगतो की ही विधानसभा झाल्यानंतर हडवसर विधानसभा मतदारसंघातल्या नागरिकांना विश्वासात घेऊन हडवसर महानगरपालिका कर करण्याच्या संदर्भात योग्य तो निर्णय घेतला जाईल हा शब्द सुद्धा या निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छितो आणि जाता जाता या ठिकाणी एक मुद्दा सांगतो तो मुद्दा क्लिअर आहे तो मुद्दा असा आहे की मधल्या काळामध्ये ज्यांच्या हातात तुम्ही आमदार दिली त्या आमदारांनी या मतदारसंघामध्ये कुठेतरी चुकीच्या दृष्टीने धार्मिक आणि आध्यात्मिक गोष्टीला सुद्धा हात घातला या हडवसरचं ग्रामदैवत काळभैरवनाथांची जयंती बंद करण्याचं महापाप सुद्धा त्यांनीच केलं आहे त्याच्यामुळं निकालसुद्धा काळभैरव जयंतीच्या दिवशीच आहे मला खात्री आहे की हडवसर मतदारसंघातले नागरिक जे दुखावले गेलेले आहेत ते त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत आणि हे होत असताना आज मला एक सांगायचं आहे की हे ही भूमी जी आहे ही महात्मा ज्योतिबा फुलेंची भूमी आहे ही भूमी जी आहे ही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची भूमी आहे आज जे समोर उमेदवार आहेत ते आत्ताचे शेवटचे सहा दिवसाचे आमदार आहेत या मतदारसंघामध्ये एखाद्या बंडखोराच्या माध्यमातून त्यांनी चुकीचा उमेदवार उभा करण्याचं कामकाज केलं कर आहे माझं पवारसाहेबांच्या साक्षीनी मला एक घटना सांगायची आहे मागच्या एक वर्षापूर्वी दीड वर्षापूर्वी या महाराष्ट्राचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये याच आपल्या आराध्य दैवतांना याच आपल्या पुणे शहराच्या अस्मितेला अर्थात महात्मा ज्योतिबा फुले आणि त्याचबरोबर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हे लहानपणी लग्न झाल्यानंतर काय करत असतील असल्या प्रकारचा घाणेरडा विरोध केला त्यावेळेस याच प्रशांत जागतिक पवार साहेबांच्या पक्षाचं धोरण कायम ठेवण्याकरता त्या राज्यपालांना चॅलेंज केलं राज्यपालांना आम्ही काळे झेंडे दाखवू हा इशारा दिला पोलीस माझ्या मागावर होते मी रात्रभर भूमिगत राहिलो आणि त्यांच्या नाकावर टिचून त्या ठिकाणी राजभवनाच्या समोर त्यांच्या गाड्या अडवल्या काळे झेंडे दाखवले त्यावेळेस मात्र हे आमदार गप्प होते त्यावेळेस मात्र हे अपक्ष उमेदवार नका या ठिकाणी नका कुठेतरी गप्प होते आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महारा महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा वारसा नेण्याचं काम काल आज आणि उद्या आदरणीय पवारसाहेबांच्या साक्षीने पवारसाहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही शाहू फुले आंबेडकरांचा वारसा नेण्यासाठी समर्थ आहोत भाडपसर विधानसभा मतदारसंघातल्या नागरिकांनी या सगळ्या चळवळीला या सगळ्या आमच्या लोकच का विकासाला या सगळ्या राजमार्गाला या सगळ्या प्रवासाला आशीर्वाद द्यावा आपण या सगळ्या प्रवासामध्ये वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अर्थात निवडणुकीच्या दिवशी प्रशांत सुदाम जगताप जे दोन क्रमांक अनुक्रमांकावर नाव आहे त्याच्या समोरचं तुतारी वाजवणाऱ्या मनुष्यासमोरचं बटन दाबून मला विधानसभेत पाठवून या हडवसर मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्यासाठी पाठवावं हो, ही नम्रतेची विनंती करू आपली करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय महाविकास आघाडी जय